नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं हे तीनशे व जन्मवर्ष आपण साजर क-, सा-, साजरं करत आहोत. तर त्या निमित्ताने त्यांचा प्रवास राजमाता ते लोकमाता हा थोडक्यात आपणापुढे सादर करणार आहे. त्यांचं महात्म्य वर्णिणारी एक सुंदर ओवी अशी: जिने संतती मानिले स्वप्रजेला, जिने सौख्य सोयी दिल्या भारताला, जरी दुःखिता जरी दुःखिता तृप्ती देई दुजांना, नमस्कार माझा अहिल्या सतीला. या ओवीमध्येच सगळा अर्थ त्यांच्या कार्याचा उलगडून सांगी स्पष्ट होतो आपल्याला. तर श्रोते हो, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा जन्म हा एकतीस मे सतराशे पंचवीस आणि म्हणून हे तीनशे व त्यांचं जन्मवर्ष आपण घेतोय. आणि त्या अनंतात विलीन झाल्या त्या तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णवला सत्तर वर्षाचं आयुष्य त्यांना मिळालं. आणि बरं का, तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णवला तिथी कोणती होती तर श्रावण अमावस्या, ज्याला आपण मातृदिन म्हणतो. आणि त्या दिवशी पार्वती स्वरूपिणी चौसष्ट योगिनींचं आपण पूजन करतो. तर त्यांचंच त्यांचं पूजन करताना ही अहिल्यादेवींची पुण्यतिथी आहे, तर या राजयोगिनीचं पण पूजन त्या दिवशी आवर्जून करायला पाहिजे. ते असो. तर माळवा प्रांताचे संस्थानिक महापराक्रमी सरदार मल्हारराव होळकर यांच्या अहिल्यादेवी ह्या स्नुषा आणि खंडेराव हे त्यांच्या पतीचं नाव. आणि बरं का, राजकारणाचे प्राथमिक धडे राज्य प्रशासनाचे हे सगळे त्यांना अहिल्यादेवींना त्यांच्या सासऱ्यांकडनं त्या शिका अवगत केलेले आहेत. आणि त्याचबरोबर मल्हाररावांनी प्रोत्साहन दिल्यामुळे त्या युद्धनिपुण झाल्या. तर त्या समशेर बहादर थोर वीरांगना होत्या, हाही मोठा पैलू. आणि बरं का, एवढा जुना काळ आहे पण त्यांना उत्तम लिहिता वाचता येत होतं. त्यांचं स्वतःचं सुसज्ज वाचनालय होतं, हे विशेष. त्यांच्या वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी त्यांचे पती दुर्दैवाने राजस्थान येथे कुंभ्या कुंभाच्या कुंभेरच्या लढाईमध्ये त्यांना वीरगती प्राप्त झाली. आणि नंतर पुढे कालांतराने त्यांचे मल्हारराव म्हणजे सासरेही गेले आणि त्यानंतर शाहू महाराज आणि माधवराव पेशवे यांच्या संमतीने त्या माळवा प्रांताची साम्राज्ञी म्हणून त्यांची नियुक्ती झाली. आणि कुशल प्रशासक, त्यांची तेवीस वर्षाची का बत्तीस वर्षाची कारकीर्द त्यांनी कुशल प्रशासक आणि संघटन कौशल्य त्यांच्याकडे प्रचंड होतं. आणि इतकंच नवं, राज्यकर्त्याला आवश्यक ती दूरदृष्टी त्यांच्यापाशी होती. याचा दाखला द्यायचा झाला तर की तेव्हा इंग्रज नुक व्यापारी म्हणून आलेले इंग्रज भारतात तेव्हा नुकताच पाय रोवू पाहत होते, पण त्यांची कुटील कूटनीती आणि त्यांचा हा जो सगळा आपापसात भांडणं लावून फायदा करून घेण्याची जी वृत्ती ही अहिल्याबाईंनी जोखली होती. आणि म्हणून माधवराव पेशव्यांना सुद्धा त्यांनी सावधानतेचा इशारा देताना म्हटलं की अहो, अस्वल जसं माणसाला आधी गुदगुल्या करतं, हसवतं, खेळवतं आणि मग ठार मारतं, तसा आपल्या स्वराज्याचा गळा घोटायला हे कुटील लोक इंग्रज कमी करणार नाहीत. तर असा अशा प्रकारचा द्रष्टेपणा त्यांच्या ठाई होता आणि त्यांचा दिनक्रम अत्यंत आखीव रेखीव होता. त्या ब्रह्ममुहूर्तावर उठत, त्यानंतर ध्यानधारणा, पोथीवाचन याच्यात त्यांचा बराच वेळ जायचा आणि मग दुपारच्या वेळी त्या रोज सदरेवरती येऊन बसत, न्यायनिवाडा आणि राज्य राज्याची आपली कामं सर्व व्यवस्थित चोखपणे त्या पार पाडत. आणि श्रोते हो, जेजुरीचा मल्हारी मार्तंड हे त्यांचं कुलदैवत असल्यामुळे सात्विक वृत्तीची ही स्त्री परम शिवभक्त होती. यास्तव त्यांनी त्यांची राजधानी इंदोरहून नर्मदा किनारी महेश्वरला हलवली आणि त्या निपक्षपाती निपक्षपणे आणि न्यायनिष्ठुरपणे न्यायदान, उत्तम न्यायदान करण्यासाठी प्रसिद्ध होत्या. अहो, त्यांचा पुत्र चुकला तेव्हा त्याला सुद्धा कठोर शिक्षा फरमावायला त्यांनी कमी केलं नाही आणि न्यायदान करताना त्यांच्या हातामध्ये नेहमी शिवाची पिंडी असे. आणि योजनाबद्ध नियोजन आणि त्याची कठोर अंमलबजावणी, तर ह्यामुळे बघता बघता माळवा प्रांत हा सुजलाम सुफलाम आणि संपूर्ण समृद्ध असा त्यांनी त्या बत्तीस वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये केला. तेव्हा त्यांनी तिथे विणकरांना प्रोत्साहन दिलं, सवलती दिल्या, विणकरांची वसाहत उभी केली आणि म्हणून आजही देश विदेशात महेश्वरी साड्या प्रख्यात आहेत. त्यानंतर शेतकरी आणि व्यापारी लोकांच्या सगळ्या समस्या त्यांनी हाताळल्या. इतकंच नव्हे तर आज ज्याला आपण इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो, म्हणजे रस्ते बांधणी असो किंवा जलसिंचन आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते सगळे त्यांनी सुयोग्य मार्गाने मार्गी लावले. तर अशा प्रकारे उत्तम प्रशासकीय कारकीर्द त्यांची झाली. हा एक मोठा टप्पा. आणि त्यानंतर बरं का, त्या एवढ्या निस्वार्थी होत्या आणि दानशूरपणासाठी त्या प्रसिद्ध होत्या. म्हणजे केवढं त्यांनी अपरिमित दा दानसीमा त्यांची. तर त्यांनी काशी विश्वेश्वर असो, सोमनाथ असो, रामेश्वर असो, अहो आपला परळी वैजनाथ किंवा घृष्णेश्वर असो, ही शिवमंदिरं काय, पण त्याचबरोबर जगन्नाथपुरी, द्वारका, मथुरा कित्येक यांचं पुनर्निर्माण करण्यामध्ये, जीर्णोद्धार करण्यामध्ये अनेक भारतभरातल्या सर्व बऱ्याच मंदिरांचा त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि त्या जोडीने त्यांनी तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी धर्मशाळा बांधल्या, त्यानंतर नदी नद्यांवरती घाट बांधले आणि पाणपोया बऱ्याच सर्वसामान्यांसाठी त्यांनी सुविधा उपलब्ध करून दिल्या. तर ती दानशूरतेची परिसीमा, आणि तीही कशी, ही काही सरकारी तिजोरीतनं नव्हे, तर त्यांनी स्वतःच्या व्यक्तिगत मिळकतीतून समाजाला हे देऊ केलेलं आहे. आणि राज्यकारभार हाकताना सुद्धा त्यांचे पती गेले, त्यानंतर मुलगाही गेला, पण व्यक्तिगत दुःख बाजूला ठेवून अत्यंत उत्तम प्रकारे त्यांनी राज्यशकट हाकलेलं आहे. तर त्यांचं हे दातृत्व बघताना जे प्रसिद्ध संस्कृत सुभाषित आहे की परोपकाराय फलंती वृक्षाः, परोपकाराय वहंती नद्यः, परोपकाराय दुहंती गावः, परोपकाराय मिदं शरीरम. तर तेव्हा इदं न मम या भावनेने देव, देश आणि धर्म यासाठी त्यांनी आपले प्राण वेचलेले आहेत. तर तेव्हा त्यांना खरी श्रद्धांजली हीच ठरेल की त्यांनी अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. जर मी माझं मा माझ्या इकडचं मंदिर किंवा आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवला किंवा त्यांनी पाणपोया बांधल्या, मी किमान व्यक्तिगत स्तरावर थोडंफार पाणी वाचवण्याचा प्रयत्न केला माझ्या परीने, किंवा त्यांनी वन्यजीवांसाठी संरक्षित अभयारण्य आणि वनरायांचा प प उपक्रम जागवला, तर मी निसर्ग वाचवण्यासाठी थोडंफार काही करू शकले, तर मला वाटतं हीच त्यांना सर्वश्रेष्ठ श्रद्धांजली ठरेल, नाही का? तर अशा या माळवा प्रांताच्या साम्राज्ञीला मनोभावे प्रणिपात करून इथे समारोप करताना मला हेही मुद्दाम आग्रहापूर्वक सांगावंसं वाटतं की नुकतंच अहमदनगर जिल्ह्याचं नाव हे अहिल्यानगर झालेलं आहे. तर जयतु अहिल्या माता. मनोभावे प्रणिपात इथेच समारोप करते. धन्यवाद.